नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर आपण पाहतोय की महाराष्ट्रामधलं राजकारण किती बदलत गेलं आणि त्यानंतर एक ट्रेंड असा सुरू झाला की महाविकास आघाडीचे जे नेते पत्रकार परिषद घेतील, समोर येऊन काही बोलतील, तर ते बोलल्यानंतर एक फक्त त्यांच्याकडून ऐकून घ्यायचं, ते जे काय बोलतील ते जणू काय भाषण करतात अशा पद्धतीने ऐकून घ्यायचं आणि नंतर त्यावर मग दुसऱ्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना जाऊन विचारायचं, अशा पद्धतीची एक परंपरा सुरू झाली. त्यामुळे संजय राऊत असोत, ते सकाळी उठून जे काय बोलतील ते बोधामृत घ्यायचं आणि ते एकतर स्वतःकडे ठेवायचं किंवा त्याच्या बातम्या करायच्या किंवा मग जाऊन दुसऱ्याला विचारायचं आणि त्यावर त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यावरच आपल्या दिवसभरच्या बातम्या ज्या आहेत त्या चालवायच्या. मग शरद पवार असोत, उद्धव ठाकरे असोत, आदित्य ठाकरे असोत, Rahul Gandhi असोत, तर हे सगळे पत्रकार जे आहेत ते तिथे जाऊन बसणार, त्यांनी काय बोललं तर ते ऐकून घ्यायचं, त्यांनी जे काही मुद्दे मांडले तेच अंतिम सत्य आहे, तेच ब्रह्मवाक्य आहे, अशा पद्धतीने एक परंपरा सुरू राहिलेली आहे. कोणी उलट प्रश्न विचारलाच तर आपण अनेक उदाहरणं पाहिलेली आहेत. मग आदित्य ठाकरे असोत, Rahul Gandhi असोत, हे त्यांना थेट विचारणार की तुम्ही तिकडून आलायत का, तुम्ही भाजपकडून आलायत का, तुम्ही भाजपचे प्रश्न विचारताय का, असा प्रश्न विचारणार. आणि त्यामुळे अशा उलट प्रश्न विचारण्या पत्रकारांची तिकडे नेहमी वानवा असते आणि त्यामुळे तिकडे फक्त ह्यांनी भाषण करायचं, आपण ऐकायचं, अशा पद्धतीची परंपरा आहे. आता शरद पवारांनी हे सगळे निकाल जाहीर झाले त्यानंतर शरद पवार कराडमध्ये होते, त्यावेळेला पत्रकारांनी त्यांना विचारलं काय नेमकं या सगळ्या निकालाचा अर्थ तुम्ही काढलेला आहात, निष्कर्ष काय आहे, तुम्हाला काय त्याच्याविषयी मत तुम्ही व्यक्त कराल. तर शरद पवारांनी ई व्ही एमवर पहिल्यांदा कोणत्याही प्रकारचा आरोप केला नाही, जो संजय राऊत करतायत किंवा उद्धव ठाकरे करतायत, इतरसुद्धा महाविकास आघाडीतले नेते करतायत, तर तशा पद्धतीने त्यांनी कोणत्याही ई व्ही एमवर थेट आरोप केला नाही, पण आड आडून त्यांनी तसा आरोप केला. आणि त्यावेळेला ते म्हणाले की महाराष्ट्रातली निवडणूक जी आहे ही निवडणूक ही एक महिना पुढे ढकलण्यात आली, याचं कारण काय तर झारखंडबरोबर ती निवडणूक व्हावी. मी त्याचा तुम्ही व्हिडिओ ऐका, शरद पवार काय म्हणतायत ते, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल.
चार महिन्याच्या पूर्वी एक निवडणूक झाली, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. त्याच्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये भाजपच्या विरुद्ध जे फोर्सेस आहेत आमच्यासारखे, त्या सगळ्यांना यश आलं आणि हरियाणा भाजपकडे गेलं.
आता त्याच्यानंतर दुसरी निवडणूक जी झाली, महाराष्ट्राची निवडणूक, ही ठरलेल्या महिन्यापेक्षा एक महिना लेट केली आणि ती लेट केली ती झारखंडबरोबर गेली. झारखंडमध्ये काँग्रेसला यश आहे आणि इथं अपयश आहे. त्यामुळे एक लहानसं राज्य यशासाठी आणि मोठं राज्य सत्ताधाऱ्यांच्या लाभासाठी.
तर ते काय म्हणतात की झारखंडची निवडणूक जी आहे त्याच्या बरोबरीने महाराष्ट्राची निवडणूक आणण्यात आली. आणि त्याचं कारण काय की त्याच्यामुळे एक राष्ट्र राज्य जे आहे ते आपल्याकडे येईल, एक राज्य जे आहे ते विरोधी पक्षांना मिळेल. अशाच पद्धतीने जम्मू काश्मीर आणि हरियाणा यांच्या निवडणुकासुद्धा एकाच वेळेला घेण्यात आल्या. आणि त्या का घेण्यात आल्या तर तिथेसुद्धा एक छोटं राज्य त्यांना मिळेल, एक म मोठं राज्य आपल्याला मिळेल, अशी भाजपची सगळी यंत्रणा काम करत होती. भाजपचं हे त्याच्यामागचं कारस्थान आहे, एक छोटं राज्य द्यायचं आणि मोठं राज्य आपल्याकडे घ्यायचं, आणि अशा पद्धतीने ही सगळी निवडणूक चालली. आता हे सांगितल्यानंतर पत्रकारांनी प्रश्न तर विचारायला पाहिजे, पण कोणी विचारला नाही प्रश्न, कारण शरद पवार बोलले याचा अर्थ असंच घडलेलं असणार आणि तेच आता फायनल आहे, तेच अंतिम सत्य आहे. तेच मग ते दाखवायला सुरुवात झाली चॅनलवर की शरद पवारांनी झारखंड आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीवर केलं भाष्य, ई व्ही एमचा कसा घोटाळा केलेला आहे, ई व्ही एमच्या माध्यमातून झारखंडमधली निवडणूक जी आहे ती झारखंड मुक्ती मोर्चा, काँग्रेस यांना जिंकू दिली आणि महाराष्ट्रातली मोठ्या राज्याची निवडणूक आपण जिंकली. जम्मू काश्मीर आणि हरियाणा यातला सुद्धा जम्मू काश्मीर त्यांना दिली, म्हणजे नॅशनल कॉन्फरन्स जिंकली तिकडे त्यांना दिली, आणि हरियाणाची निवडणूक स्वतः जिंकली. आता अर्थात जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन्हीमध्ये कुठलं छोटं आणि मोठं राज्य असं नाही आहे, कारण दोन्ही ठिकाणी नव्वद नव्वद जागाच आहेत. पण पत्रकारांनी तो काय प्रश्न विचारला नाही त्यांना. पण हे जे काही लॉजिक शरद पवारांनी लावलं ते लॉजिक म्हणजेच सत्य आहे असं मानून पत्रकारांनी कोणताही प्रश्न विचारला नाही. हा प्रश्नसुद्धा विचारायला पाहिजे होता की एवढं सोपं असतं का निवडणूक जिंकणं हरणं? म्हणजे शरद पवारांनी आपला पराभव मान्य केला पाहिजे की बाबा ठीक आहे, आम्ही या निवडणुकीत हरलो, आमचे काही आडाखे चुकले, आम्ही पराभूत झालो, जे विजयी झाले त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा, असं एक मोठ्या मनाने बोलावं लागतं. पण तसं कोणीच बोलत नाही. त्याऐवजी ई व्ही एमवर खापर फोडायचं, सरकारने षडयंत्र रचलं बोलायचं, निवडणूक आयोग त्याच्यामध्ये सामील होता म्हणायचं आणि आपली सुटका करून घ्यायची. पण पत्रकार हे प्रश्न विचारत नाहीत की असं सोपं असतं का एवढं निवडणूक जिंकणं? असं असेल तर मग कशासाठी प्रचार सभा घ्यायच्या, कशासाठी एवढं सगळं खर्च करायचा, कशासाठी एवढं मोठी यंत्रणा उभारायची?
काही करण्याची गरज नाही, कोणतेही नेते येण्याची गरज नाही. एक राज्य तुम्हाला, एक राज्य आम्हाला, असं छोटं राज्य तुम्हाला द्यायचं, मोठं राज्य आपण घ्यायचं. आणि त्याविषयी पवार तिथे हसून बोलतात, पत्रकारांना सुद्धा हसू फुटतं, त्यांना यावर प्रश्न विचारावा असं वाटत नाही. मग असंच असतं तर लोकसभा निवडणुकीत का नाही केलं हीच यंत्रणा किंवा हेच षडयंत्र का नाही राबवण्यात आलं? महाराष्ट्रामध्ये तर भाजपला तडाखा बसला लोकसभा निवडणुकीत, उत्तर प्रदेशातही बसला. मग त्यावेळेला का नाही केलं की हे दोन एवढी मोठी राज्य होती तर ती आपल्याकडे ठेवूया आणि छोटी राज्य देऊया काँग्रेस आणि इंडिया आघाडीला, असा काय विचार केला नाही? हा प्रश्न कोणीच तिथे विचारत नाही. कारण शरद पवारांचं लॉजिक, त्या लॉजिकचा खुळखुळा, त्याचं लॉलीपॉप हे एकदा दिलं पत्रकारांना की प त्यांना माहिती आहे समोरचे पत्रकार जे आहेत ते ते लॉलीपॉप आणि तो खुळखुळा घेणार, किंवा आता त्यांच्या चिन्हाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुतारी देतील आणि ते घेऊन दिवसभर फिरायचं सगळीकडे की बघा शरद पवारांनी काय गौप्यस्फोट केला आहे, शरद पवारांनी काय नेमका निष्कर्ष काढला आहे, कसं महत्त्वाचं विधान केलेलं आहे, चोरी पकडली आहे सगळ्यांची, भाजपची चोरी पकडली, निवडणूक आयोगाची चोरी पकडली, अशा पद्धतीने विधानं करायची, बातम्याही त्याच्या छापायच्या. पण लोकांना हे कळतंय, सगळ्यांना, सर्वसामान्य माणसाला हे कळतं हे सगळं चुकीचं आहे, खोटं आहे. आणि हे ते कळलं म्हणूनच लोकांनी आत्ता हे जे काय मतांमध्ये ते परिवर्तित झालं ते लोकांना कळलं की हे सगळंच खोटं आहे, गद्दार बोलणं खोटं आहे, खोक्याचं बोलणं खोटं आहे, हे असे नरेटिव्ह पसरवणं खोटं आहे. पण आरोप करतायत ना, करू द्या, जेव्हा प्रत्यक्ष मतदानाची वेळ येईल तेव्हा दाखवून देऊ. आणि ते मतदारांनी दाखवलं की तुम्ही किती खोटे आरोप केलेत तरी आम्हाला माहिती आहे काय करायचं, आणि ते मतदार किती सुज्ञ आहे हे त्याच्यावरून दिसून आलं. पण तरी देखील पत्रकार जे आहेत हे तथाकथित पत्रकार शरद पवारांच्या समोर उभे राहणारे, संजय राऊतांच्या समोर उभे राहणारे, हे अजूनही तेच लॉलीपॉप घेऊन, तीच तुतारी घेऊन, तोच खुळखुळा घेऊन, नवीन नवीन नरेटिव्ह घेऊन लोकांसमोर जात आहेत. आता पा पाहतोय आपण की सगळेच पत्रकार जे काही महाविकास आघाडीच्या बाजूने बोलणारे एक प्रकारे, पण स्वतःला तटस्थ मानणारे ते पत्रकार बोलतायत हे अना अनाकलनीय आहे सगळा विजय, कसं काय एवढं होऊ शकतं, लोकसभा निवडणुकीत काय होतं, विधानसभा निवडणुकीत काय झालं, असं कसं काय होतंय.
हे का बोलतायत ते? कारण का त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही झालं आणि विधानसभा निवडणुकीत काय झालं याचा काही अभ्यास करायचा नाही आहे, त्याच्यात नेमका तर्क मांडायचा नाही आहे. त्यांना दाखवून द्यायचे की सगळं खोटं घडलेलं आहे, षडयंत्र रचलेलं आहे, ई व्ही एमचा दोष आहे, निवडणूक आयोगाने ई व्ही एमच्या माध्यमातून हे सगळं घडवलेलं आहे, हे दाखवायचे. आणि तेच अपेक्षित आहे, शरद पवारांना अपेक्षित आहे, संजय राऊतांना अपेक्षित आहे की असंच दाखवलं जावं, वास्तव काय ते समोर येऊच नये. त्यामुळे शरद पवारांनी हा सगळा एक लॉजिकचा हा खुळखुळा लॉलीपॉप या पत्रकारांच्या हाती दिलं आणि आता ते आणखी काही दिवस वाजवणार आहेत, आणखी काही दिवस ते लॉलीपॉप चोखणार आहेत. काही दिवसांनी नवीन काहीतरी लॉजिकचं लॉलीपॉप शरद पवार देतील, ते घेऊन पत्रकार फिरतील आणि काही बदल होणार नाही त्याच्यात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.